वायाच्यावरती तर एकदम भारी वाटतंय, सगळीकडे फक्त धुकं धुकं धुकं, एकदम स्वर्गातच आलोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या पहिल्याच ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. आज आपल्याला घेऊन चाललो एकदम जबरदस्त ठिकाणी, हडसरचा ऐतिहासिक किल्ला. इतिहास, निसर्ग आणि साहस यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन म्हणजे हडसर किल्ला. चला तर मग सुरुवात करूया आपण आजच्या सफारीला. मित्रांनो, आम्ही निघालो आता हडसर किल्ल्याकडे. मंचरवरतून निघालेलो जुन्नरला आणि जाता जाता घोडेगाव फाट्यावरती काही पैसे मागणारी कुत्री दिसली आम्हाला. पण आम्ही पण ट्रिप्सी होतो, आमच्याकडे हेल्मेट पण नव्हतं आणि नवीन गाडी असल्यामुळे नंबर प्लेट पण नव्हती. मग आम्ही शिरोलीचा जो डोंगर आहे तिथून असं हिरा इंग्लिश मीडियमच्या पाठीमागून कॉर्नरनी डोंगरा डोंगरातून एकदम त्यांना चुकवून पुढे निघालो. पोलिसांना चुकवून आता परत आपण हायवेला लागलेलो आहे. तर मंडळी, आता आपण पोचलोय हडसर गावामध्ये आणि आता आम्ही हडसर गडाच्या खुंट्याच्या वाटेकडे प्रस्ताव केलेला आहे. हडसर किल्ला म्हणजे सह्याद्रीच्या रांगांमधील एक लपलेलं रत्न. याचा इतिहास पेशवे काळातला मानला जातो आणि हा किल्ला मुळात सैन्यदृष्ट्या महत्त्वाचा होता. हडसर गावातून जवळपास एक ते दीड तासांचा trek हा आहे, पण mansoon मध्ये याची वाट थोडीशी निसरडी होते आणि त्यामुळे इथं जरा काळजी घेणं. मित्रांनो, आम्ही निवडलेली आहे खुंट्याची वाट आणि इकडचं बॅकग्राऊंड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम मस्त वातावरण झालेलं आहे. इकडे पाठीमागं ह्या रस्त्यावरतून आपल्याला जायचं आहे आणि इकडे एकदम असं थ्रिलिंग पॅच आहे. आता आपले दोघं जण मित्र गेलेत पुढं. आज खूप मजा येणार आहे ट्रेकिंगला.
सकाळी प्लॅन केलेला पण बाकी काल रात्री प्लॅन केलेला पण बाकीचे काय आलेच नाही. मग आम्ही तिघच जण आलोय. बाकीच्यांसारखं नाही, आम्ही बाकीचे कॅन्सल झाले म्हणून आम्ही नाही कॅन्सल केलंय. पण आज मजा. क्लायमेट पण असं झालंय का फिलिंग एकदम ढगात. हा कडा आहे, हा ढग पण आमच्या भेटीसाठी खाली आलेले आहेत. आणि पिरियड पण असं चूज केलाय ना आम्ही, पावसाळा पण नाही उन्हाळा पण नाही. पावसाची सुरुवात, सगळीकडे हिरवळ पसरायला लागली, पण पाऊस पण चालू नाही आणि रोडवरती पण चिखल नाही आहे. आता आपल्याला पंच्याऐंशी डिग्रीचा कडा चढायचा आहे, तो पण खुंट्यांना पकडत पकडत. कडा दाखवतो मित्रांनो, हा कडा चढायचा आहे तो पण खुंट्याच्या रस्त्याने. आणि इकडे बॅकग्राऊंड पाहू शकता. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे कड्यापाशी आलेलो आहे. पाहू शकता एकदम पंच्याऐंशी डिग्रीचा कडा आहे, एटी फाय डिग्रीचा. आणि मागच्या साईडला बॅकग्राऊंड पाहू शकता. आम्ही तिघच जण आलेलो आहे trek ला. तर आता आम्ही चढायला सुरुवात करतोय. माहीत नाही व्हिडिओ काढता येईल का नाही, वरती गेल्यावरती भेटू आता. तर मित्रांनो कड्याचा पहिला पॅच पूर्ण केलेला आहे हा खालचा. आता इकडे वरती एक छोटासा पॅच आहे आणि हे आम्ही सगळे चढायला सुरुवात करतोय. इकडं समोर पण पाण्याची टाकी दिसते नाही, राहण्यासाठी लेणी लेणी दिसतीये, लेणी टाईप आहे पण नाही, लेणी टाईप आहे राहायला. मित्रांनो इकडे तटबंदी पाहू शकता आणि तटबंदीपासून पण आतमध्ये जायला रस्ता आहे. आणि कडावरती चढलेलो आहे आम्ही. इकडचा व्ह्यू
बोलावंच लागतंय.
मित्रांनो, आम्ही सगळे वरती आलेलो आहे कडा चढून आणि वातावरण एकदम पाहू शकताय. पाठीमागून नाणे घाटाचे सगळे धुके इकडे आलेले आहेत. आता आपल्या डेस्टिनेशन तुम्हाला दाखव. तुम्ही धुकं पाहू शकता, सगळे खाली उतरलेले आहेत आपल्या डेस्टिनेशन वरती. आपल्याला तिकडे वरती जायचंय.
मंदिराची
छोटीशी आवृत्ती दिसतेय, मारुती रायाचं मंदिर आहे.
जे कोणी इंग्रजांनी वगैरे तोडले.
हा, ते तोडलेलं असू शकतंय. त्याची फक्त खाली पाया वगैरे राहिलाय, थोडे अवशेष सापडलेत. मित्रांनो, आपलं जे डेस्टिनेशन आहे ना ते पूर्ण डायरेक्ट आता अदृश्यच झालेलं आहे त्या ढगांमध्ये. आता वरती गेल्यावर किती भारी फिलिंग असेल. मित्रांनो, एकदम वातावरण एकदम झकास झालेलं आहे. म्हणजे पाहू शकताय इकडं आपल्या डेस्टिनेशन कडे पूर्ण सगळी धुकं आणि पाठीमागे इकडं ऊन पडलंय गावात खाली. पण एकदम भारी एक्सपिरियन्स. आपले दोघ जण मित्र एन्जॉय करतायत पुढे. आता कोणी ट्रेकर पण दिसत नाही, फक्त दोन चार जण दिसतायत. मित्रांनो, स्वर्गात जायचा अनुभव. पाठीमागे स्वर्ग आहे, आम्ही स्वर्गाच्या खाली स्वर्गावर स्वर्गाच्या पायऱ्या चढतोय. हा, पाण्याची टाकी. मित्रांनो, आता आम्ही इकडून कड्याच्या साईडने चढलोय, त्यामुळे आता आम्ही पहिले इकडं अं, धान्य कोठार पाहायला चाललोय. आता मधी काय भेटलं तर. ऊ, धुका आली मधी, काय पाऊस पण आला मधी, काय पाहायला भेटलं तर ते पण पाहायचंय. पण एक एक्सपिरियन्स एकदम मस्त. एक पाण्याचं टाक आहे ज्याला काळं टाका असं नाव आहे, म्हणजे त्याला पहिल्यापासून काळं टाकच म्हणतात. आणि आता पाऊस चालू झालेला आहे आणि वातावरण तर पोरं एकदम खुश झालेले आहेत सगळे दोघ जण. खुशी की घडी आ गई, धान्य कोठार सापडलंय. कॅमेऱ्यावरती पाणी पडतंय पण धान्य कोठार सापडलेलं आहे. धान्य कोठाराची रचना पाहू शकता. किल्ल्याच्या वरच्या भागात काही धान्य कोठार, पाण्याची टाकी आणि उद्ध्वस्त झालेल्या वस्तू दिसतात. हे कोठार म्हणजे पूर्वीच्या काळात शीतबंदीचं धान्य ठेवण्यासाठी वापरलं जायचं. आणि mansoon मध्ये इथं सगळीकडे शेवाळ आणि पाणी आणि मस्त गार हवा असते. खरंच स्वर्ग वाटतो. आता धान्य कोठार तुम्हाला दाखवतो. अरे काही दिसत सुद्धा नाही आहे धान्य कोठाराची रचना.
अरे बंद आहे नाही.
लय मोठे. हो काय ना.
ह्याची रचना कशी पाहू शकता. हो बाय, एकदम डिटेल मध्ये धान्य कोठार. असे खूप मोठे मोठे असे तीन रूम टाईप आहे, एकदम असं टाकी टाईप. किती खोल आहे हा, इकडे छोट वालं आहे. मित्रांनो, आता आम्ही कमानी टाकीच्या जवळ आलेलो आहे आणि इकडे शेजारीच जुन्या काळापासून असलेल्या म्हणजे shivaji maharaj आंच्या काळापासूनच्या ते तोफा इकडे ठेवलेल्या आहेत. इकडे मशरूम पण उगायला लागले त्याच्यावरती. तिन्ही तोफा अजून पहिल्यासारख्या होत्या तशाच अवस्थेत इथं दिसून येतात. प्रॅक्टिकली पण अजून पहिल्या जशा होत्या तशाच आहेत. उचलतच नाही. प्रशिक भाऊ उचललेली. लोक पाहू शकताय सगळीकडून एकदम पावसात पण भिजण्याचा अनुभव आणि धुकांमध्ये पण असं डायरेक्ट स्वर्गात आल्यासारखंच वाटतंय. आणि इकडं थोडं पाठीमाग अवशेष दिसत आहेत तोफांच्या शेजारी. असं वाटतंय की तिथं काहीतरी पुरातन वास्तू असेल, पण काय असं कन्फर्म नाही सांगू शकत. इकडं पण अवशेष दिसत आहेत, म्हणजे इकडे राजवाड्याचेच अवशेष आहेत, राजवाड्याचे अवशेष दिसत आहेत इकडं. आणि इकडं पण चौथरा दिसतोय पूर्ण सगळ्याचा. इकडं काहीतरी बोर्ड लावलेला आहे, नाही तो फक्त तलावाचा आहे. ओके, गोल तलाव. हा हे तलाव मला माहिती आहे, गोल तलाव. मित्रांनो, इकडं याचे अवशेष दिसत आहेत पुढं राजवाड्याचे. आणि आता आम्ही पहिलं चाललोय शिव मंदिरामध्ये. तर मंदिर तर एकदम भारी दिसतंय असं. काही मूर्त्या तुटलेल्या आहेत, पण मंदिराची अवस्था अजून पण पहिली होती तशीच आहे, एकदम मस्त. आतमध्ये महादेवांची पिंड आहे आणि पुजारी अजूनही इकडं, म्हणजे इकडचे गावचे लोकलचे लोक अजूनही इकडं पूजा करण्यासाठी आहेत.
फायनल डेस्टिनेशन का चाललेलो आहे मित्रांनो सध्या. हे बघा मंडळी, गडाच्या टोकावरून दिसणारा थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू. चौबाजूंना धुकं, डोंगर रांगा आणि निळसर आकाश. आकाश निळसर तर नाही, पूर्ण सफेद सफेद दिसतंय. आणि निसर्ग प्रेमींना हे ठिकाण म्हणजे एक परफेक्ट trek डेस्टिनेशन आहे. वायाच्या वर्षी तर एकदम भारी वाटतंय. सगळीकडे फक्त धुकं धुकं धुकं, एकदम स्वर्गातच आलोय. पण रिअल आईजला कॅप्चर होते ते नाही होत. समोर हे दोघं दिसत नाहीत, इथं शेजारी झाड ते दिसत नाही, पाठीमागं पण तीच परिस्थिती आहे. पण फायनल डेस्टिनेशन वरतून खाली येताना तर मजाच येते. असं वाटतं तर वरतीच थांबावं अजून थोडा वेळ, पण आता जावं लागेल. मित्रांनो पायऱ्यांपाशी आलोय आणि इकडं पण म्हणजे असं काही लोकांना पायऱ्या सापडत नाही, कारण पायऱ्या बघा काय. मित्रांनो बघा, हडसर किल्ल्याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हेच कोरलेले कोरीव दरवाजे, अगदी कातळात कोरलेले हे दरवाजे म्हणजे शिल्पकलेचा उत्कृष्ट.
येतं की नमुना आहे.
कधी काळी हे हा किल्ला म्हणजे किती महत्त्वाचं स्थान होतं. आणि इकडं पण बघा धुकं एकदम खालून वरती येत आहेत. आणि इकडचं बनवलेली रचना पण बघा, कातळ पायऱ्या वगैरे. हे दोघं बसलेले आहेत इकडं आणि खालून कोणतरी येतंय वाटतं. धुकं कसे येत आहेत एकदम फुल प्रेशरने वरती. जन्नतच दिसते डायरेक्ट, जन्नत. मित्रांनो खाली उतरताना आता आम्ही पायऱ्यांनी जायचा डिसिजन घेतलेला आहे, कारण पाऊस पण झालाय आणि आता इकडच्या साईड पण पाहायची होती ना सगळ्यांना, त्यामुळे मग आम्ही इकडून जायचा डिसिजन घेतलाय. पायऱ्या पण बघा त्या काळी त्या काळीच बनवलेल्या आहेत, जशा कातळ पायऱ्या पहिल तेव्हापासून अशाच आहेत, कातळात कोरलेल्या एकदम. दोन्ही साईडनी कडा आहे आणि मधी पायऱ्या, एकदम भारी वाटतंय.
असंच आता परत उतरतानाच पावसाचं आगमन झालेलं आहे. अजून पायऱ्यांना फक्त सुरुवात केली आहे, पण मजा खूप येते भिजल्यावरती, अजून मजा येते. मित्रांनो, इकडे गडाच्या पायथ्याला ना ते वन विभागावाल्यांनी काहीतरी बनवलेलं आहे, तर वॉच टावर टाईप. मग आम्ही त्याच्यावरती चढून व्ह्यू पाहत होतो. तर व्ह्यू बघा किती भारी दिसतोय. आत्ताच पाऊस झाल्यामुळे धबधबे पण खूप जोरात व्हायला चालू झालेले आहेत. मित्रांनो, खूप वर्षानंतर रेअर असणाऱ्या या काळ्या विंचूचं दर्शन आम्हाला झालेलं आहे. आता आम्ही पायऱ्यांच्या रस्त्याने तर खाली उतरलोय, पण आता खुंट्याच्या वाटेकडे जाताना परत सहा सात किलोमीटर चालत जावं लागणार गाडीकडं. तर मंडळी, ही होती आपली हडसर किल्ल्याची mansoon trek सफर. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच भन्नाट ठिकाणी पुढच्या सफरीसाठी सोबत राहा, कारण हा तर फक्त सुरुवात आहे. लवकरच भेटू पुढच्या हरिश्चंद्रगडाच्या व्लॉगमध्ये.